माती आणि शेतकरी हे नातं फार जुनं, पण दररोज नव्याने उमलणारं. रोज सकाळी शेतकरी आपल्या मातीशी बोलतो, तिच्यात नवे स्वप्न पेरतो. त्याच्या हाताच्या रेषांमध्ये आणि मातीच्या ओलाव्यात असतो एक विश्वास, एक आधार. पण कधी कधी या नात्याला बळ देण्यासाठी शेतकऱ्याला हवं असतं असं बियाणं जे फक्त उत्पादन देणारं नसून त्याच्या मेहनतीला साथ देणारं असावं. म्हणूनच सीटी सीड्स घेऊन आलाय मित्रा संकरित मका वाण. हे वाण म्हणजे शेतकऱ्याच्या शेतातलं एक नवीन मित्रत्वाचं पाऊल, शेतकऱ्याचा विश्वासू सोबती, मित्रासारखं नेहमी सोबत राहणारं. मित्रा मका वाणाची खास वैशिष्ट्ये: टोकापर्यंत भरलेलं भरगच्च कणीस, सोळा ते अठरा ओळीचा भुट्टा, आतली बिट्टी बारीक, मजबूत आणि सशक्त मका. फसल कालावधी खरीप एकशे दहा ते एकशे पंधरा दिवस, रब्बी एकशे वीस ते एकशे पंचवीस दिवस. मित्रा मका हे शेतकऱ्याच्या शेतात विश्वासाचं बी पेरतं. माती आणि शेतकरी यांचं नातं अधिक घट्ट करतं. हंगामात कधीही शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहतं. सीटी सीड्स नेहमीच शेतकऱ्यांच्या मेहनतीला योग्य मार्गदर्शन आणि दर्जेदार बियाण्यांची साथ देण्यास वचनबद्ध आहे. मित्रा मका महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आता उपलब्ध.
Corntech Seeds, technology in every seed.